तुमच्या स्वप्नातील घरासाठी आणि भविष्यातील योग्य गुंतवणुकीसाठी कोटी रोड, सिंहगड कॉलेजसमोर, फुट रस्ता, पंढरपूर येथील श्री महालक्ष्मी नगरमध्ये. होय, अगदी 2,25,000 रुपयापासून गुंठे जागा, तेही आपल्या पंढरपूरमध्ये. श्री महालक्ष्मी येथील प्लॉटिंगची खास वैशिष्ट्ये: तार compound, road, plantation, plot demarcation, वृद्धांसाठी सिमेंट बाकडे आणि असं बरंच काही. तेव्हा भविष्यातील योग्य गुंतवणुकीसाठी आणि तुमच्या स्वप्नातील घरासाठी संपर्क श्री महालक्ष्मी नगर, कोटी रोड, सिंहगड कॉलेजसमोर, फुट रस्ता, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी Manoj Jarange पाटील यांनी राज्य सरकारला 24 डिसेंबरचे अल्टिमेट दिले आहे. 24 डिसेंबरपर्यंत शासनाने निर्णय न घेतल्यास मराठा आंदोलक मुंबईत धडक मारतील असा इशारा दिला आहे. आज दिनांक 17 डिसेंबर रोजी आंतरवाली सराटी येथे मराठा समाजाची बैठक देखील बोलवण्यात आली होती. या बैठकीत मराठा समाजाच्या आंदोलनाच्या पुढील दिशेबाबत विचार विनिमय झाला.
वाटताय
यावेळी दिनांक 23 डिसेंबर रोजी बीड येथे मराठा समाजाची बैठक घेतली जाणार असून या बैठकीत पुढील आंदोलनाची घोषणा केली जाईल असे Manoj Jarange पाटील यांनी म्हटलं आहे.
किती जण एका गाडीत बसतेत म्हणजे
सरकारकडे अजूनही वेळ आहे, तेव्हा सरकारने कुणबी नोंदीच्या आधारे राज्यातील सर्व मराठा समाजास सरसकट ओबीसी प्रवर्गात समावेश केल्याचा GR काढावा असेही Manoj Jarange पाटील यांनी म्हटलं आहे.
ती तयारी पक्की करावी लागणार आहे. कोणावर अवलंबून नाही राहायचं. कदाचित मी म्हणलं मला भूक लागली तर तुम्ही तिथं टोळ सुरू करायला पाहिजे, म्हणजे तिकडसाठी नाही म्हणत, मी इकड्यासाठी म्हणतो, तिकडं नाही. तुम्ही लगे खुशच होता. तो पक्का नियोजन करा, काय जे करायचं ते. हार मानून माघारी येणं मला पचन असं मला वाटत नाही. माझ्याबद्दल बोलतोय मी, पुढे सरकत नाही. सरकलो तर मागे येऊन माझा अपमान पचवणं मला शक्य नाही. आणि राज्यातल्या माझ्या मराठा समाजाच्या कानाकोपऱ्यातल्या जमलेल्या मराठ्याच्या बांधवाच्या माध्यमातून इथे सगळ्यांनी बसलेले एकमताने ठरवलेलं मी नाही, सगळ्या मराठा समाजाने असं ठरवलंय, मराठा समाजाला नोंदी मिळालेल्या आहेत, त्या नोंदीचा अहवाल घेऊन कायदा पारित करण्यासाठी आधार लागतो, तो आधार घेऊन Maharashtra तल्या मराठा समाजाला सरसकट आरक्षण ओबीसीतून मराठा समाजाला Maharashtra तल्या देण्यासाठी 24 डिसेंबरच्या आत सरकारनं कायदा पारित करून मराठ्यांचा ओबीसी मध्ये समावेश करावा. जर सरकारनं 24 डिसेंबर पर्यंत नाही केला तर 23 डिसेंबर बीडच्या सभेवर आंदोलनाची दिशा ठरवली जाणार आणि पुढचं आंदोलन कसं आणि किती तारखेला ही तारीख जाहीर केली जाणार आहे. त्यामुळे सरकारने या आंतरवालीतील जमलेल्या राज्यातील मराठा समाजाचे ही मागणी गांभीर्याने घेऊन पुढचं आंदोलन व्हावं नाही असं जर सरकारला वाटत असेल तर सरकारने 24 डिसेंबरच्या आत मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश करावा आणि ही 23 डिसेंबरला पुढील आंदोलनाची घोषणा करण्याची मागणी इथे बसलेल्या 50 ते 60 हजार पेक्षाही जास्त राज्यभरातून आलेल्या मराठा समाजाच्या बांधवाने एकमुखाने मागणी केलेली आहे की 23 डिसेंबरला पुढील आंदोलनाची घोषणा करण्यात येणार आहे. मी एकट्याने मागणी केली का? सगळ्याच्या मतातून 23 डिसेंबरला मराठ्यांचं पुढचं आंदोलन कसं आणि किती तारखेला हे तिथून जाहीर होणार, त्याप्रमाणे राज्यातले कानाकोपऱ्यातले मराठे आंदोलनात सहभागी होणार याची सरकारने नोंद घ्यावी. आपली बैठक आज खरोखर या 10 एकर मध्ये जागा पुरणार नाही असं वाटलं नव्हतं. मराठे आले त्याबद्दल मनापासून मी तुमच्या चरणी खरोखर मुलगा म्हणून भाऊ म्हणून नतमस्तक होतो. अशीच एकजूट ठेवा, मराठ्यांना न्याय द्यायचा, अशीच एकजूट कायम ठेवा, एकजूट फुटून देऊ नका. आणि जाताना सगळ्या बांधवांनी शांततेत जायचंय, गाड्या चालवायच्या नाही.